भडकल गेट येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची वाढवून या ठिकाणी तात्काळ सुशोभीकरण करण्यात यावे या मागणीसाठी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीनं महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. पाहुयात.
काय नेमकी मागणी आज आपण अ, आंदोलन करताय, तुमची नेमकी मागणी काय?
मागील दीड वर्षापासून आंबेडकर संघर्ष समिती ही सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा च्या भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची वाढावी आणि सुशोभीकरण व्हावं म्हणून सातत्याने निवेदने, धरणे, आंदोलने करत आहे. आयुक्तांना वारंवार प्रकांत या पुतळ्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलेले आहे आणि या कृती समिती संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रावणदादा गायकवाड यांच्या माध्यमातून वारंवार प्रकारांचा जाब विचारण्यात आलेला आहे. परंतु या प्रशास प्रशासकाने आजपर्यंत बाबासाहेबांचा पुतळा व्हावा आणि सुशोभीकरण व्हावं याकरता कसलीच पावले उचललेली नाहीये. त्याकरिता आज मी येथे आमरण उपोषण करता बसलेलो आहे. सध्या हिवाळी अधिवेशन नागपूर येथे चालू आहे आणि तेथे लोकसभेच्या निवडणुकीची सुगबुगाहट सुरू झालेली आहे आणि त्यांनी तसं डिक्लेअर केलेलं आहे की एप्रिलमध्ये या निवडणुका होणार. त्या अगोदर जर जानेवारी महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जर आचारसंहिता लागते, त्यानंतर लगेच महानगरपालिकेच्या निवडणुकीची सुगबुगाहट सुरू झालेली आहे. जर एकामागं एक जर आचारसंहिता चा, चालू राहिली तर हा या पुतळ्याचा प्रश्न निकाली लागणार नाही. आणि बजेट इयर एंडिंग एकतीस मार्च रोजी आहे, तर बजेट इयर एंडिंगमध्ये हा जो निधी आलेला आहे पाच कोटी रुपये ते परत जातील. यामुळे चौदा जानेवारीच्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ नामविस्ताराच्या दिनी तोपर्यंत या कामाला सुरुवात करावी हा मुद्दा घेऊन मी आपल्या उपोषणाला बसलेलो आहे.
आपलं नाव?
महेश रामचंद्र तांबे.